वंचित बहुजन आघाडीचे नेते माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची नांदेड येथे जाहीर सभा सविस्तर बातमी अशी की नांदेड लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट अविनाश भुशीकर यांच्या प्रचारार्थ राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट माननीय बाळासाहेब आंबेडकर यांची एकोणीस एप्रिल रोजी नांदेड येथे नवा मुंडा येथील मैदानावर दुपारी एक वाजता जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे या सभेबाबत आज बुधवारी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अविनाश भुशीकर यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली यावेळी उत्तरचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर पालमकर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष शिवानरंगले महासचिव श्याम कांबळे अक्षय बनसोडे यांची प्रमुख उपस्थिती होती या सभेला लाखोच्या संख्येने जनता उपस्थित राहील असा विश्वास देखील वंचित बहुजन आघाडीचे लोकसभेचे उमेदवार अविनाश भुशीकर यांनी व्यक्त केला आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज पत्रकार परिषद आहे माझ्यासोबत शिवाभाऊ नरंगले राजेश्वरजी साहेब पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत दिनांक एकोणीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता नांदेडच्या नवीन मोंडा येथे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सरदे बा श्री बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा उमेदवार अविनाश भुसेकर यांच्या प्रचारार्थ इथं होणार आहे दुपारी बारा वाजता या सभेला या ठिकाणी श्रद्धे श्री बाळासाहेब आंबेडकर आणि पक्षाचे राज्याचे सर्व पदाधिकारी हे उपस्थित राहणार आहेत आणि या ठिकाणी उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी येणार आहेत आपण वर आता टीका केली आहे की काँग्रेस ही भाजपची बी टी एम आहे काय हे सगळ्या जिल्ह्याला माहीत आहे काँग्रेसमध्ये मा असलेले विद्यमान तीन आमदार माजी आमदार जिल्हाध्यक्ष ही सगळी मंडळी भाजपचे खासदार अशोकराव चव्हाण यांचेच ते कट्टर समर्थक आहेत आणि अशोकराव चव्हाणांनी केवळ भाजपचा विजय व्हावा म्हणून या सगळ्या लोकांना काँग्रेसच्या एका आजारी उमेदवारासोबत त्यांना सगळ्यांना ठेवलेलं आहे आणि म्हणून हे सगळं बी टीमचं काम काँग्रेस करत आहे असली खरी लढाई ही भाजप आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे आणि वंचित बहुजन आघाडीचा विजय निश्चित आहे तुम्ही म्हणता की ओबीसी समाज जिल्ह्यामध्ये दहा लाख दहा लाख मतदान आहे हो। ते मतदान रूपांतर कसं करणार मी ओबीसीचा स्वतः मी ओबीसीमधून येतो साहेबांनी मला तिकीट देताना ओबीसी या विषयाचा विचार करून मला तिकीट दिले आणि ओबीसीचा मी केवळ जन्मन नाही तर मी ओबीसीसाठी लढा लढलेला आहे मी नरसीला सहा महिन्याखाली सध्या श्री बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली ओबीसीचा महामेळावा घेतला होता आणि ओबीसीच्या सगळ्या आंदोलनामध्ये मी सक्रिय राहिलेलो आहे ओबीसीवर जिथं जिथं हल्ले झाले ओबीसीवर जिथं जिथं अन्याय झाला तिथं रात्री बेरात्री मी धावून गेलेलो आहे त्यामुळे ओबीसी समाजाचा प्रचंड मोठा पाठिंबा मला त्या ठिकाणी आहे धन्यवाद